Police इथं ऑलरेडी आहेत, त्या लोकांनीच अपमान केलाय बाबासाहेबांचा. आम्हाला न्याय हवाय. बाबासाहेबांचा अपमान आम्ही कधीच सहन करणार नाही. त्या पोलिसावर.
एक मिनिट, आमच्या महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही डीसीपींना वगैरे सगळ्यांना बोलून त्यांचं म्हणणं आमच्यापर्यंत पोहोचवता, तर त्या व्यक्तीला तुम्ही इथपर्यंत का आणत नाही? ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट इथं त्यांनी अपमान केलाय तर माफी त्यांनी इथंच मागितली पाहिजे. असं आमचं म्हणणं आहे. सर, माफी फक्त पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे आता त्या ड्युटीवर होतं तर ते आता पण ड्युटीवरती असणार आहे आणि त्यांची माफी आम्हाला पण ओढून धरायचं नाहीये सर, फक्त त्यांची माफी पाहिजे. तिच्या केसाला धक्का तिच्या केसाला धक्का लागला तर आम्ही जबाबदार आहोत.
आता सगळ्यांशी चर्चा झाल्याप्रमाणे सदरची जी महिला कर्मचारी आहे आमची, तिला आम्ही आता सस्पेंड करत आहोत. आता आपण जे निवेदन दिलेलं आहे ते आम्ही आता स्वीकारलेलं आहे. त्यावर चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल.